येवला तालुक्यातील विखरणी येथील चालू असलेल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्र इमारतीचे अतिशय निकृष्ट प्रतीचे काम सुरू असल्यामुळे विखरणीचे ग्रामस्थ सोमनाथ बबन शेलार हे गुरुवारपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या या कामाची लेखी तक्रार सोमनाथ शेलार यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांकडे केली होती, परंतु प्रशासनाने याबाबत कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, तसेच उडवाउडवीची उत्तरे दिली. आज महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी माजी आमदार कल्याणराव पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे, तालुका प्रमुख शिवा सुराशे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय बनकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका प्रमुख विठ्ठलराव शेलार आदींसह पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी या कामाची सखोल चौकशी करून उपोषणकर्त्यांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
अधिकारी सोमनाथ दादा शेलार हे विखरणी गावामध्ये अमरण उपोषणासाठी बसले आणि त्यांच्या व्यथा समजून घेण्यासाठी आज त्यांना भेट देण्यासाठी माजी आमदार आदरणीय कल्याण बापू पाटील, त्याचप्रमाणे या गटाचे जिल्हा परिषद सदस्य व सभापती आदरणीय संजयभाऊ बनकर, ज्येष्ठ नेते आदरणीय विठ्ठलांना शेलार, ऑफ the record सुद्धा अधिकारी मान्य करताय का जे क्वालिटी कन्स्ट्रक्शन हवं होतं ते क्वालिटी कन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिसत नाहीये आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं या कन्स्ट्रक्शनला विरोध आहे. वरिष्ठांनी, प्रशासनाने याची दखल घ्यावी. जोशी साहेब या ठिकाणी आले आमची मनधरणी करण्यासाठी, परंतु मी आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो, जोशी साहेब, तुम्ही नुसती मनधरणी करता इथं येणं आम्हाला अपेक्षित नाहीये, तर याच्यावरती त्वरित तुम्ही तुमचं स्टेट लेवल जे ऑडिट आहे, जे ऑडिटर पाठवून या ठिकाणी या कामाचं ऑडिट करावं आणि संबंधित जे कोणी आहेत त्याच्यावरती कारवाई करावी, ही मी आपल्या माध्यमातून इथे अधिकाऱ्यांना सांगतो. धन्यवाद. शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय शिवाभाऊ सुरासे आणि मी कुणाल दराडे असं आम्ही सर्वजण या ठिकाणी सोमनाथ भाऊच्या हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे, कारण मुद्दाही रहस्यमय आहे. जी वस्तुस्थिती आहे तीही बघण्यासाठी आम्ही इथे आलो. विखरणीमध्ये जे सब सेंटर या ठिकाणी उपकेंद्र, या उपकेंद्राचं जे बांधकाम सुरू आहे ते बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जेचं आहे आणि जरी ऑन रेकॉर्ड.